महाराष्ट्रातील 11 ऐतिहासिक गड किल्ल्यांसह तामिळनाडूतील जिंजी किल्ला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेमार्फत भव्य विजयोत्सव आयोजित करण्यात आला. या निवडीत रायगड, साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग या शिवकालीन किल्ल्यांचा समावेश असून यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जागतिक पातळीवर पोहोचणार आहे. या मान्यतेमुळे पर्यटनवाढीस चालना मिळेल आणि स्थानिक रोजगाराच्या संधी वाढतील. मार्गदर्शक, वाहतूक, हॉटेल व्यवसाय आणि हस्तकला क्षेत्रात युवकांना भरपूर संधी उपलब्ध होणार आहेत. युनेस्को आणि भारत सरकारकडून देखभाल व संवर्धनासाठी विशेष निधी मिळेल. ऐतिहासिक व सांस्कृतिक जतन अधिक प्रभावी पद्धतीने होईल. इतिहास अभ्यासक, संशोधक व पुरातत्ववेत्यांसाठी शिवकालीन स्थापत्य व राज्यकारभार अभ्यासाची संधी निर्माण होईल. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष गड दौऱ्यातून शिकण्याचा अनुभव मिळेल. किल्ल्यांच्या परिसरातील पायाभूत सुविधा सुधारून ग्रामीण पर्यटन व स्थानिक विकासाला गती मिळेल. विजयोत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि उपस्थित नागरिकांमध्ये पेढे वाटप झाले. कार्यक्रमात पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह अनेक नगरसेवक, शिवप्रेमी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही मान्यता सर्व शिवप्रेमींसाठी अभिमानाचा क्षण असून छत्रपतींच्या दैदिप्यमान वारशाला जागतिक गौरव प्राप्त झाला आहे, असे पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी यावेळी सांगितले.
आनंदाचा क्षण आपण गेल्या 2 दिवसापासून बघतोय आणि खरोखर खास करून महाराष्ट्रात आणि छत्रपती शिवरायांनी जे राज्य केलं, हे 12 गडकिल्ले आज वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये त्याची नोंद युनेस्कोने करायची म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत, त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि जे. एम. म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.